आपण वारीतच जाऊन आलोय काय की, आणि पंढरपूरच्या विठुरायाला अगदी मिठी मारल्यासारखं वाटतंय. खूप मंत्रमुग्ध कार्यक्रम झालाय, मन भारावून गेलं.
पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला.
ते प्रेक्षकांची गर्दी पाहता अनिशला आम्ही सुचवू इच्छितो की पुढच्या वर्षी त्यांनी पार्क मैदानावर हा कार्यक्रम ठेवावा.
खूपच छान वाटलं. अगदी विसावा. आजपर्यंत रुग्णांची सेवा करण्यातच आयुष्य घालवलं, आता स्वतःसाठी मी करायला लागले आणि आत पंढरीने आम्हाला इथंच पावल्यासारखा झाला होला.
पाच बायांचा दादला, प्रत्येक बाईच्या डोक्यावर पाच पाच थैल्या, प्रत्येक थैलीत पाच पाच कोंबड्या.
साक्षात पंढरीची वारी घडली.
पंढरीची वारी चुकवायची नाही, तसं अभंगवाणी सुद्धा चुकवायचं नाही आपल्याला.
दरवर्षी गर्दी वाढतच चालली आहे. ह्या वर्षी वेळेत येऊन सुद्धा आम्हाला जागा मिळाली नाही, खाली बसावं लागलं.
एक एक बाईच्या डोईवर होत्या पाच पाच थैल्या भरलेल्या. एक एक बाईच्या डोईवर होत्या पाच पाच थैल्या भरलेल्या. एक एका थैलीत होत्या बाई बाई पाच पाच कोंबड्या कोंबलेल्या. एक एका थैलीत होत्या बाई बाई पाच पाच कोंबड्या कोंबलेल्या. आषाढीला पंढरपूरला निघाले बाई मी यात्रेला. पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला. पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला. पाच बायांचा दादला, प्रत्येक बाईच्या डोक्यावर पाच पाच थैल्या, प्रत्येक थैलीत पाच पाच कोंबड्या, प्रत्येक कोंबडीच्या पोटात पाच पाच मोहरा आणि प्रत्येक मोहर पाच पाच तोळ्याची घडलेली आहे. आता पहा, बाया थैल्या कोंबड्या मोहरा सारे निघाले यात्रेला. बाया थैल्या कोंबड्या मोहरा सारे निघाले यात्रेला. यात्रे करू हे मोजून पाहता मीच लागले चुकायला. यात्रे करू हे मोजून पाहता मीच लागले चुकायला.
आषाढीला पंढरपूरच्या निघाले बाई मी यात्रेला, आषाढीला पंढरपूरच्या निघाले बाई मी यात्रेला. पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला, पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला. हो.
सांगा बरं हिशोब मला, किती जण यात्रेला निघाले? नाथ महाराजांना या भारुडातनं काय सांगायचंय? किती जण निघाले सांगा. अगं तू सांग पोरी, तू सांग बायले,
किती निघाले यात्रेला, तू सांग बायले, तू सांग बायले, किती निघाले यात्रेला.
सांगा. पाच बाया, पाच बायांच्या डोक्यावर पाच थैल्या, प्रत्येक थैलीत पाच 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 कोंबड्या, प्रत्येक कोंबडीच्या पोटात पाच पाच मोहरा आणि एक एक मोहर पाच पाच तोळ्याची घडलेली आहे. किती जण चालले पंढरपूरला? अरे सांगा कोणीतरी, गणित कोणाचं चांगलं आहे पाहूयात ना आपण. पहा, आपण भारूड नीट ऐकलं नाही. कोण निघाला होता? पाच बायांचा दादला निघालाय. आणि वर्णन कोणाचं केलंय? बायांचं केलंय. एक एक बाईच्या डोईवर होत्या पाच पाच थैल्या भरलेल्या, हे सगळं वर्णन बायांचं आहे. त्यामुळे वारकरी हा एकटाच निघालाय. मग हे पाचाची काय भानगड आहे? तर सगळे संत असं भानगडीतलं काही लिहित नाही की ज्याच्यावर वाद व्हावा, विदंग व्हावा, असं काही लिहित नाही. एकच वारकरी निघालाय, त्याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय आहेत, पाच कर्मेंद्रिय आहेत, पंचविषय आहेत, पंचरस आहेत, पंचमहाभूतातून हा देह जन्माला आलाय आणि मृत्यूनंतर हा पंचतत्वातच विलीन होणार आहे. असा एकच वारकरी. हे सगळं आपल्या सगळ्यांमध्ये आहे. मग नेमकं याच्यामधून, या वारीतून नाथ महाराजांना काय सांगायचंय? तर आपणही जन्माला आलेले असताना एकटेच येतो, मरतानाही एकटेच असतो. त्यामुळे ही वारी फक्त पंढरपूरची वारी नसून आपल्या जन्ममरणाची वारी आहे. आणि ह्या जन्ममरणाच्या वारीमध्ये हे सगळं आपल्याला दिलंय, त्याचा सदुपयोग करून त्या भगवंताची प्राप्ती आपण करून घ्यायची आहे. त्यामुळे ह्या वारीला जाताना हे गाठोड आपण छोटंच पाहिजे बरं. आपण किती गाठोडी जमवतो आयुष्यात पहा. त्यामुळे असं छोटंसं गाठोडं असावं आणि ही जन्ममरणाची वारी आपण चांगल्या पद्धतीने करावी की जेणेकरून ह्या वारीचं मावंद आपल्या नंतरचे लोक चांगल्या पद्धतीने घालतील आणि लोक म्हणतील गेली ती बाई जरा बरी होती बरं. आणि म्हणून नाथ महाराज सांगतात, ही पंढरपूरची तर वारी प्रत्येकाने करावीच. जो महाराष्ट्रात जन्माला आलाय त्यांनी एकदा तरी आळंदी पंढरपूर किंवा देहू पंढरपूर चालून यावं आणि या वारीतला आनंद घ्यावा. आणि त्या वारीला आज जरी आपण गेलो नसलो तरी ह्या कार्यक्रमातून आपण पंढरपूरला गेल्याचा आनंद पुढच्या सगळ्या कार्यक्रमातून अनुभवणार आहोत. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात, आषाढीला पंढरपूरच्या
निघाले बाई मी यात्रेला, आषाढीला पंढरपूरच्या निघाले बाई मी यात्रेला. पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला. पाच बायांचा दादला कसा बाई पडलाय माझ्या नजरेला.
विठाल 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 विठाल.
नाही कोणी जाग झोपला पहारा, दुखी जीवा तुला देवाचा सहारा. ए नाही कोणी जाग झोपला पहारा, दुखी जीवा तुला देवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिणाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
आजचा रविवार हा प्रभू रामचंद्रांचा वार आहे बरं, आणि त्यामुळे आज ह्या अभंगवाणीची सुरुवात आपण आद्य शंकराचार्य विरचित आहे कुमारी आरोही अनिश सहस्रबुद्धे, रामभुजंग प्रयात स्तोत्र.
विशुद्धं परं सच्चिदानन्दरूपं गुणाधारमाधार.
मन हा मोगरा.
वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. उमटती ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती वाकी ऋण झुण ऋण झुण वाजती वाकी ऋण झुण ऋण झुण वाजती ऋण झुण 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 ऋण झुण.
5:45 6 वाजता आले. मला बघून खूप कार्यक्रम छान वाटला आणि मी गेले 5 वर्ष झाले ह्या कार्यक्रमाला येते आणि इतकं बघून असं मन हरवलं की आपण पंढरपूरमध्येच आहे असं वाटलं मला.
मी डॉक्टर संध्या शृंगारपुरे आणि आज इथे आल्यावर अगदी आपल्या ह्याला विठ्ठलाला अगदी जवळ आल्यासारखी मला भास झालाय.
नमस्कार, मी ममता अवस्थी. गेली 5-6 वर्ष झाले या कार्यक्रमाला दरवर्षी आम्ही न चुकता येतोय. खूप छान वाटतं. पंढरपूरला प्रत्यक्ष आपण पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला गेलो याचा आनंद आम्हाला मिळतो या कार्यक्रमात.
मी वर्षा घोडके, सोलापुरातूनच आले, पण खूप छान झाला कार्यक्रम आणि आषाढी एकादशीचं पुण्य मिळाल्याचं बाकी वाटतंय.
कार्यक्रम ऐकून खूपच छान वाटलं, पंढरीला गेल्यासारखं वाटलं, खरे वारकरी झालं.
छान वाटलं, मी पहिल्यांदाच आलेली आहे.
मी गेले 6 वर्ष झालं कंटिन्यू येते, मला फार आवडतो, मन प्रसन्न होतं.
एकदमच पंढरपूरच्या नगरीमध्ये येऊन हा अनुभव, विठोबारायांचं दर्शन घेत आहे किंवा त्यांच्या सगळ्या वारकऱ्यासोबत आम्ही नाचत आहोत असं वाटलेलं आहे.
आजचा कार्यक्रम हा अद्वितीय झालेला आहे आणि प्रेक्षकांची गर्दी पाहता अनिशला आम्ही सुचवू इच्छितो की पुढच्या वर्षी त्यांनी पार्क मैदानावर हा कार्यक्रम ठेवावा अशी आमची इच्छा आहे. रामकृष्ण हरी.
माझं नाव केशर नानासाहेब पाटील. मी निवृत्त परिचारिका सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरमध्ये आहे. मग आता निवृत्तीनंतर हे खूपच छान वाटलं. अगदी विसावा आजपर्यंत रुग्णाची सेवा करण्यातच आयुष्य घालवलं, आता स्वतःसाठी मी करायला लागले आणि आत पंढरीने आम्हाला इथंच पावल्यासारखा झाला मला खूप आनंद झाला. रामकृष्ण हरी.
मी सोलापूरची रहिवासी रेणुका महालंगडे. चांगला उत्तम प्रकारे कार्यक्रम झाला आहे आणि सगळ्यांनी आवर्जून बघावा अशी अपेक्षा आपण आहे. वारकरीला आपल्याला काय जाता येत नाही वारीला, त्यामुळे इथं वारी उपली होती.
स्पाइस आणि आईस यांच्यातर्फे या अभंगवाणीचा कार्यक्रम खूप छान झाला. साक्षात पंढरीची वारी घडली. खूप खूप मस्त. दरवर्षी आम्ही येतो, ह्यावर्षीही खूप छान कार्यक्रम झाला.
आता या अभंगवाणी कार्यक्रम बघून जणू काय पंढरपूरला गेल्यासारखंच वाटतंय, पंढरीची वारी झाल्यासारखीच.
पंढरीची वारी चुकवायची नाही, तसं अभंगवाणीसुद्धा चुकवायचं नाही आपल्याला. आणि सहस्रपती यांना धन्यवाद देतो मी.
असं वाटतंय आपण वारीतच जाऊन आलोय काय की, आणि पंढरपूरच्या विठुरायाला अगदी मिठी मारल्यासारखं वाटतंय. खूप मंत्रमुग्ध कार्यक्रम झालाय, मन भारावून गेलं. आणि इथले कलाकारांनी तर खूपच छान, सगळ्यांचं कौतुक करण्यासारखे कलाकार आहेत तिथे. आणि सोलापूरकरांनी तर काय, अगदी आम्हाला खुर्च्यासुद्धा नव्हत्या, आम्ही खाली बसून तो कार्यक्रमचा आनंद घेतलाय. आम्ही अगदी खाली बसलो होतो आम्ही, एवढं छान सोलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
नमस्कार, मी नरसिंग बलसुरे.
नमस्कार, मी श्वेता बलसुरे. मागच्या 4 वर्षापासून ह्या अभंगवाणीच्या कार्यक्रमासाठी येतोय आम्ही. दरवर्षी गर्दी वाढतच चालली आहे. ह्या वर्षी वेळेत येऊन सुद्धा आम्हाला जागा मिळाली नाही, खाली बसावं लागलं. मला वाटतं पुढच्या वर्षी त्यांना ओपन ग्राउंडवरती ऑर्गनाईज करावं लागेल, जेणेकरून सगळ्यांना त्याचा आस्वाद घेता येईल.
येस, आणि आजच्या कार्यक्रमाला जवळजवळ लिटरली 2 ते 3 वर्षांच्या मुलांपासून ते 80-90 वर्षांच्या आजी आजोबांपर्यंत सगळी लोकं होती. आणि खरंच हॉल पूर्णपणे भरला होता, म्हणजे हॉलच्या कॅपॅसिटीच्या दुप्पट तिप्पट लोकं आजच्या कार्यक्रमाला 6 वाजता हजर होते. हे विशेष म्हणजे 6ला कार्यक्रम सांगितला होता, 6ला सुरू झाला आणि 6ला हॉल भरलासुद्धा होता. हे बघून खूप आनंद वाटला आणि खरंच पूर्णपणे म्हणजे एक नवीन काय म्हणतो आपण, एक चांगली सुरुवात झाली आजच्या दिवसाची. आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खरंच मनपूर्वक शुभेच्छा. आणि स्पाइस अँड आईस इव्हेंटने हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आपल्या सोलापूरकरांसाठी, त्याच्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. Thank you.
मी सौ अंजली सुरेश दीक्षित. मी आज ह्यावेळेस पहिल्यांदाच आले. एवढा प्रतिसाद आणि एवढी गर्दी बघून जसं काही मी पंढरपूरलाच गेल्यासारखं मला वाटायला लागलं आहे. खूप आनंद झाला आहे.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.